Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर आपण दररोज देवपूजा करत असतो आणि देवपूजा करत असताना देवांना ठेवण्यासाठी आपण त्याखाली कोणता कपडा, कोणतं कापड टाकतो. तर आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये देवांच्या खाली आपण कोणतं कापड टाकलं पाहिजे किंवा कोणत्या रंगाचं ते असलं पाहिजे किंवा कोणत्या रंगाचं ते असू नये याचबद्दल माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. देवाच्या खाली आपण टाकत असलेलं आसन जे चुकीच्या रंगाचं कापड असेल तर त्याचा अशुभ परिणाम आपल्या जीवनावर पडू शकतो. म्हणूनच देवाच्या खाली कोणत्या रंगाचं आसन टाकावं याची माहिती असणे फार गरजेचं आहे. तर याबद्दलची माहितीसुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ जर माहिती तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ असे सुद्धा तुम्ही नक्की लिहत चला. तर आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक घरामध्ये देवघर असतं, त्यामध्ये आपण मनोभावे आपल्या इष्टदेवांची पूजा ही करत असतो. आपण देवांची आपल्या पद्धतीने होईल तेवढी सेवा ही आपण करत असतो. प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, भरभराट राहावी, घरातील सर्व लोकांना यश मिळावं, माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी, अशी ही प्रत्येकाची इच्छा असते. आणि आपल्या इष्टदेवांचा, आपल्या कुलदेवतेचा आपल्यावर आशीर्वाद राहावा म्हणून आपण मनोभावे देवांची पूजा ही करत असतो. पण देवपूजेचे सुद्धा काही नियम असतात आणि हे खूप महत्त्वाचे असतात. ते नियम आपण पाळलेच पाहिजे. देवपूजा करताना लागणाऱ्या साहित्याचं एक वेगळंच महत्त्व आहे. प्रत्येक साहित्याचे एक वेगळं महत्त्व देवपूजेमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचं देवपूजेतलं महत्त्व आपण हे नाकारूसुद्धा शकत नाही. वास्तू साधारण असू शकते, पण देवपूजेमध्ये त्याचं अत्यंत महत्त्वाचं काम असतं. देवपूजेमध्ये वापरले जाणारे आसनसुद्धा आपल्यावर खूप हे प्रभाव टाकू शकतं. देवाच्या खाली जे आपण आसन वापरतो ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर पूजेमध्ये आपण देवाच्या खाली जे आसन टाकतो ते आसन हे कोणत्या रंगाचं आहे हे सुद्धा वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्वाचं आहे असे सांगितले आहे. मग ते सकारात्मकसुद्धा असू शकतो, नकारात्मकसुद्धा असू शकतं. कारण चुकीचा रंग वापरल्यामुळे आणि चुकीच्या रंगाचं आसन वापरल्यामुळे आपल्या देव्हाऱ्यात टाकलेलं आसन आपल्यावरच नकारात्मक प्रभाव टाकल्याशिवाय राहत नाही. आणि योग्य पद्धतीने म्हणजे पवित्र रंग जे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहेत ते आसन जर आपण देवाच्या खाली टाकत असाल तर त्याचा शुभ परिणाम हा आपल्यावर नक्कीच पडणार आहे. म्हणूनच आपण देवघरामध्ये कोणत्या रंगाचे आसन टाकल्यामुळे आपणास कोणता फायदा होतो किंवा कोणता दोष लागतो याबद्दलची माहितीसुद्धा या व्हिडिओमध्ये बघा. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते, यासाठी देवांच्या खाली टाकलेलं आसन हे फार महत्त्वाचं मानलं जातं. आपल्या घरातील देवांची पूजा रोजच झाली पाहिजे, त्यामुळे आपणास शुभ परिणाम प्राप्त होतात. देवांना रोज फुलं अर्पण करणे, गंध लावणे, अक्षदा अर्पण करणे, देवासमोर सकाळ संध्याकाळी तुपाचा दिवा लावणे खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर देवांची आरती रोज केलीच पाहिजे. आरती केल्याशिवाय देवपूजेचे पूर्ण फळ आपणास प्राप्त होत नाही. म्हणून देवपूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकाने देवपूजा केल्याच्या नंतर आरती करावी, त्यानंतर देवांना नैवेद्य अर्पणसुद्धा केला पाहिजे, तरच देवपूजा पूर्ण झाली असे मानले जाते. देवपूजा झाल्यानंतर लगेचच घर झाडून काढून सुद्धा नका किंवा हातपाय धुवू नका, कपडे बदलू नका. यामुळे सुद्धा देवपूजेचे पूर्ण फळ आपणास मिळत नाही. देवाच्या खाली कोणत्या रंगाचं वापर आसन जे आहे ते वापरलं पाहिजे. हिंदू धर्मात लाल जे रंग आहे त्याला खूप शुभ असं मानलं गेलं आहे. लाल रंग म्हणजे शक्ती, पवित्रता, प्रेम, शौर्य आणि स्नेह याचे प्रतीक आहे. जो लाल रंगाचा वापर लग्न समारंभात आणि सणांमध्ये सुद्धा केला जातो. तर लाल रंगाचे जे कापड वापरल्यामुळे तारक मारक शहरी शोषला जातात, लहरी ज्या आहेत त्या शोषल्या जातात, त्यामुळे आपणास शुभ आणि शुभ लाभ आपल्यास परिणाम आपल्याला मिळू शकतो. लाल रंग जीवनाचा आनंद प्रसंगाचा आनंदाचा प्रसंग असतो. त्या दिवशी त्यावेळेस आपण लाल रंग शक्यतो वापरत असतो. लाल रंगाचा वापर मंदिरात देवांचे आसन असो किंवा डोक्यावर लावलेले तिलक असो, लाल रंगाचे वापरले जाते. लाल रंगाचा वापर देवी देवतांच्या पूजेमध्ये केला जातो. देवतांच्या मूर्तीच्या खाली लाल रंगाचे कापड टाकू शकता. तर देव्हाऱ्यामध्ये लाल रंगाचे आसन टाकल्यामुळे आपणास सुख समृद्धी प्राप्त होते. पिवळ्या रंगाचे आसन सुद्धा देव्हाऱ्यामध्ये वापरणे अत्यंत शुभ मानले जाते. पिवळा रंग धार्मिकतेचे प्रतीक असून त्याचे धार्मिक महत्त्व हे खूप जास्त आहे. पिवळा रंग शास्त्रशोत्र सुद्धा खूप खास मानला जातो. पिवळ्या रंगाचे धार्मिक महत्त्व खूप जास्त आहे. पिवळा रंग सूर्यप्रकाशाचा रंग असून ऊर्जेशी संबंधित आहे. पिवळा रंग म्हणजे सत्वगुणी मानला जातो. पिवळा रंग तणाव दूर करतो आणि मनाला एकदम शांती देतो. पिवळा रंग म्हणजे आत्मविश्वास वाढवणारा मानला जातो. पिवळा रंग ज्ञान आणि शहाणपणाशी संबंधित आहे. पिवळा रंग हा सोन्याशी संबंधित असून संपत्तीचा विस्तार यामुळे होत असतो.
संपत्तीचा विस्तार यामुळे होत असतो. म्हणूनच आपल्या घरात सुख समृद्धी यावी, आपल्या घरात लक्ष्मीची प्राप्ती व्हावी, आपल्या घरात पैसा यावा, टिकून राहावा यासाठी सुद्धा पिवळ्या रंगाचं आसन किंवा कापड देवाच्या खाली टाकलंच पाहिजे. यामुळे आपणास शुभ परिणाम प्राप्त होतात. पिवळा रंग मनाला आनंद आणि उत्साही ठेवतो. पिवळा रंग हा शरीरातील सर्व इंद्रियांमध्ये असतो. याच्या प्रभावाने जातक धार्मिक, सात्विक आणि सदाचारी होतो. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून केलेली पूजा शुभ फळ देणारी असते. यामुळे आपण देव्हाऱ्यामध्ये पिवळ्या रंगाचे आसन वापरलं पाहिजे. तीन हिंदू धर्मात भगव्या रंगाला खूप महत्त्व आहे. हा रंग त्यामागचे वीरतेचे, आत्मसंयमाचे प्रतीक आहे. भगवा रंग हिंदू व सनातन धर्माचे पवित्र रंग मानला जातो. भगवा रंग हा अग्नीच्या आणि ज्वालांच्या रंगापासून बनलेला आहे. प्राचीन काळापासून हिंदू तपस्वी आणि भिक्षू लोक भगवा रंग परिधान करत असतात. भगवा रंग हा सूर्योदयाचा व सूर्यास्ताच्या वेळी या भगव्या रंगाच्या छटा उमटल्या जातात. म्हणूनच देव्हाऱ्यामध्ये भगव्या रंगाचं आसन किंवा कापड खूप महत्त्वाचे आणि शुभसुद्धा मानले जाते. तर रोजच्या देवपूजेमध्ये देव्हाऱ्यात शक्यतो लाल, पिवळं किंवा भगव्या रंगाचं आसन वापरलं जातं. पण विशेष प्रसंगी वेगळा रंग वापरावे. शंकराला पांढरा, गणपतीला हिरवा किंवा लाल, त्याचबरोबर कुलदेवतेसाठी हिरवा रंग वापरला जातो. आता आपण देव देव्हाऱ्यामध्ये कोणत्या रंगाचं आसन, कापड वापरायचं नाही तर ते बघा. देव्हाऱ्यामध्ये निळ्या रंगाचं कापड आपल्याला वापरायचं नाही किंवा ते आसन चुकूनसुद्धा आपल्याला टाकायचं नाही. देवाला निळ्या रंगावर शनिदेवाचा प्रभाव आहे. यामुळे निळा रंग आपण देव्हाऱ्यामध्ये वर्जित केला पाहिजे. जर तुम्ही वेगवेगळ्या रंगाचं म्हणजेच मल्टी कलरचं आसन वापरत असाल तर त्यामध्ये सुद्धा निळा रंग असता कामा नये. निळ्या रंगासोबतच आपण राखाडी रंगसुद्धा म्हणजेच ग्रे कलरसुद्धा देव्हाऱ्यात वापरू नये. देव्हाऱ्यामध्ये कोणीही काळ्या रंगाचे आसनसुद्धा आपण हे वापरले नाही पाहिजे. काळ्या रंगाचा वापर देव्हाऱ्यामध्ये करत नाही, पण राखाडी रंगाचा सुद्धा उपयोग देव्हाऱ्यामध्ये आपल्याला करायचा नाही. या रंगावर राहू केतूचा प्रभाव असतो आणि याचा अशुभ परिणाम आपल्या घरावर, आपल्या घरातील लोकांवर पडू शकतो. तर आपण कोणता रंग आहे म्हणजे कोणताही रंग तसा वाईट नसतो, पण देवांच्या पूजेमध्ये काही रंगांचे हे विशेष महत्त्व आहे. देवांच्या खालची जे आसन आहे ते एक साधारण गोष्ट आपणास वाटू शकते, पण त्याचा जो प्रभाव आहे तो आपल्यावर खूप जास्त प्रमाणात हा पडत असतो. म्हणूनच देवाच्या खाली आपल्याला लाल, भगवा किंवा पिवळा रंग वापरला पाहिजे. याचे आपल्याला नक्कीच शुभ असे परिणाम मिळायला मिळतील.
तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ असे सुद्धा लिहा. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.